नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पासाठी स्पेशल बिटरूट मावा मोदक. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्याला बिटरूट मावा मोदक बनवायचे आहेत, त्यासाठी मी 2 बीट घेतलेले आहेत, पाव किलो मावा घेतला आहे, एक छोटी वाटी साखर घेतलेली आहे, 2 ते 3 चमचे आपल्याला तूप लागणार आहे, ड्रायफ्रूट थोडेसे लागणार आहे आणि 1 चमचाभर वेलची पावडर लागणार आहे आणि मिल्क पावडर लागणार आहे. एक छोटं पॅकेट मी घेतलेलं आहे. तुमच्याजवळ जर मिल्क पावडर नसेल तर तुम्ही काजू पावडर पण वापरू शकता. काजूची पेस्ट बनवायची पावडर आणि ती टाकायची. आता आपल्याला बीटची साल काढून घ्यायची आहे वरची. त्यासाठी पहिला आपल्याला हे दोन्ही साईडचं देठ काढून घ्यायचं आहे बीटचा, बघा अशा प्रकारे, आणि वरची सालं काढून घ्यायची. अशा प्रकारे मी त्या पण बीटची सालं काढून घेते आहे. बीटची सालं काढून झालेली आहेत. आता आपल्याला बीट अशा प्रकारे किसून घ्यायचं आहे. बघा, बीट मी अशा प्रकारे किसून घेतलेला आहे. मीडियम फ्लेमवरती मी एक पॅन गरम करत ठेवलं, त्याच्यामध्ये आपल्याला आता 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तूप गरम झालेलं आहे.
आता आपण जे बीट किसून घेतलं आहे ते टाकूया त्याच्यामध्ये.
तुपामध्ये ते परतून घ्यायचं आहे. गाजरमधलं पाणी पूर्ण आटवून घ्यायचं आहे आपल्याला. चमच्यानं असं याला परतत राहायचं ढवळत. पूर्ण पाणी आटवून घेऊया आपण आता. बघा, गाजरमधलं पाणी आटलेलं आहे. साधारण मला 10 मिनिटं लागली आहेत त्यातलं पाणी आटायला. आता आपल्याला यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. साखर टाकल्यावर मिश्रण पुन्हा थोडंसं पातळ होईल, तर व्यवस्थित ते मिक्स करून घेऊ.
तुम्हाला जेवढं मोदक गोड पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
हे बघा, साखर टाकल्यावर अशा प्रकारे पातळ झालं आहे. आता आपण हे चमच्याने परतत राहायचं आहे ढवळत आणि घट्ट व्हायला द्यायचं आहे मिश्रण.
हे बघा, मिश्रण थोडंसं घट्टसर व्हायला आलं की त्याच्यामध्ये आपण आता मावा टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करूया. त्याचबरोबर आपण आता हे ड्रायफ्रूट पावडर पण टाकू. थोडीशी जाडसरच आहे, त्याच्यामध्ये व्यवस्थित ड्रायफ्रूट पण शिजले जातील आणि खाताना पण नरम लागतील मोदकाबरोबर. मिक्स करू. आता हे मिश्रण सर्व घट्टसर व्हायला द्यायचं आहे एकदम. हे बघा, घट्टसर असं व्हायला आलेलं आहे मिश्रण. आता आपण त्याच्यामध्ये वेलची पूड टाकू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, बीटरूट मोदकाचं मिश्रण बनवून तयार आहे. मस्त असं गॅस बंद केलेला आहे मी. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊन थंड व्हायला द्यायचं आहे. मोदकाच्या साच्याला पहिला आपण थोडंसं घी लावून घेऊयात आणि हे मिश्रण थंड झालं आहे त्याचा असं एक गोळा करून घेऊ आणि आतमध्ये भरून घेऊया आपण. मोदकाच्या साच्यामध्ये व्यवस्थित सारण भरून घ्यायचं आहे बघा, आणि बंद करून घेऊन व्यवस्थित हे दाबायचं आहे बघा अशा प्रकारे. आणि हे जे एक्स्ट्रा मिश्रण आहे ते काढून घ्यायचं आहे. खालून पण त्याला व्यवस्थित दाबून भरायचं आहे आणि साईडचं काढून घेऊ आपण. आता आपण मोदक उघडून घ्यायचा आहे, साचा अलगद उघडायचा आहे. हे बघा, साईडचं आहे ना ते असं काढून घ्यायचं आहे, नाही तर असं दाबायचं आहे.
अशा प्रकारे मी बाकीचे सर्व मोदक बनवून घेत आहे. आणि तुम्ही जर माझ्या कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त असे आपले बिटरूट मावा मोदक बनवून तयार आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.